तर त्यांना काही मिळालं नाही आणि ती नाराजी म्हणून मी पक्षाच्या बाहेर पडलो. प्रणितीताईचा विजय 100% आहे. आता खासदार त्यांचा काम केला नाही म्हणून त्याचं तिकीट कट करण्याचं काम भाजपनेच केलंय. शिंदे साहेबांनी काय केलं, शिंदे साहेबांनी काय केलं? अरे, एका जिल्ह्याला स्वतंत्र विद्यापीठ देशात कुठं नाही ती विद्यापीठ दिली. ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारे आज इलेक्ट्रिक बॉन्डच्या माध्यमातून कोर्टासमोर उघडे झालेले आहेत. तुम्ही त्यांच्यावर आज आरोप लावता आणि दुसऱ्या दिवशी त्यांना प्रवेश देता, ना खाने दूंगा म्हणता, मग खाणाऱ्याला तर तुम्ही प्रोत्साहन द्यायला लागला ना उलट. सोलापुरातल्या प्रत्येक 10 घरामागे एक तरी मुलगा सोलापूर सोडून बाहेर गेलेला आहे. 4-4 वर्ष तुम्हाला आमदारकी मिळतीये. विमानसेवा चालू करतो म्हणलं कारखान्याची चिमणी पाडला. काँग्रेसला नालायक नालायक म्हणण्यापेक्षा तुम्ही महानालायक निघाला, ते लोकांना समोर दिसलं ना. सोलापूरसाठी काय केलं? स्मार्ट सिटीच्या नावाने सगळा उद्योगधंदा संपवून टाकला. सत्ता लुबाडण्याचं काय एक आपलं साधन आहे असं समजून त्यांनी फक्त लुबाडण्याचं काम केलं. शहर उत्तरमधून कमीत कमी 50,000चा लीड मायनस होईल. तुम्ही संघ परिवारामध्ये जरी गेला तर 75% संघाचे लोकही पद्मशाली आहेत. शिंदे साहेबांवर कधी मी टीका करून बाहेर पडलो नाही. आज जवळजवळ 200 कोटीचं रेडीमेडवाल्यांचं नुकसान झालं, याला जबाबदार कोण आहे? निश्चित मी संकल्प स्वतःसाठी केलाय की IT park उभा करू शकलो नाही तर मी राजकारणात राहणार नाही. तुमची सत्ता आहे म्हणून तुम्ही नाचालात का उद्या आमची येणार नाही का? मी एक रस्त्यासाठी भांडण्यापेक्षा तुम्ही 10 रस्ते करून दाखवायचे होते त्या भागातले, तर खऱ्या अर्थाने तुम्ही मर्द म्हणून मी तुम्हाला सत्कार केला असता. तुम्ही नामर्दासारखं काहीतरी तुम्ही कुठं तर माझ्या रस्त्यावर येऊन गोंधळ घालायचा प्रयत्न करताय, ही नामर्दगी पण आहे. आता रामकृष्ण हरी, आपली तुतारी बरी.